वाढत्या अपघातांमुळे नागरिक आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. मुंबई नागपूर महामार्गावर रास्ता रोको करण्यात आलेला आहे. तर वाढत्या अपघातांमुळे नागरिक आक्रमक झालेले आहेत आणि त्याचमुळे आता मुंबई नागपूर महामार्गावर रास्ता रोको नागरिकांकडून करण्यात आलेला आहे. मुंबई नागपूर महामार्गावर अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्यामुळे आता नागरिकांनी संताप व्यक्त केल्याचं पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर त्यांनी घोषणाबाजीही केलेली आहे. मुंबई नागपूर महामार्गावर रास्ता रोको नागरिकांकडून करण्यात येतं आणि इथे मोठ्या संख्येने नागरिक रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळत आहे. खड्डे, रस्त्यांची दुरावस्था, त्याचबरोबर रस्त्यात पडलेले खड्डे, त्यामुळे आता अपघाताची संख्या वाढलेली पाहायला मिळत आहे आणि या अपघातात अनेकांनी जीवही आपला गमावलेला आहे आणि त्यामुळे नागरिक संताप व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जुगल पाटील. जुगल, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, मुंबई नागपूर महामार्गावर गेल्या दोन दिवसामध्ये या ठिकाणी तीन बळी या ठिकाणी गेलेले आहे. समांतर रस्ते करण्यात यावे, त्याचप्रमाणे महामार्गावरील खड्डे बुजवण्यात यावे या मागणीसाठी जळगावमध्ये गेल्या दोन तासापासून या ठिकाणी संतप्त नागरिकांतर्फे रास्ता रोको आंदोलन करण्यात येते. आपण पाहू शकता की जळगाव शहरातील हा मुंबई नागपूर महामार्ग आहे. या ठिकाणी गेल्या दोन तासापासून रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. लवकरात लवकर समांतर रस्ते करण्यात यावे या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. प्रशासन असतील, सत्ताधारी असतील, या ठिकाणी संतप्त नागरिकांचा या ठिकाणी रास्ता रोको करण्यात येत आहे आणि गेल्या दोन तासापासून वाहतुकीचा खोळंबा या ठिकाणी वाहतुकीचा खोळंबा या ठिकाणी झालेला आहे.
जी जी जी
जवळपास दोन तासापासून या ठिकाणी रास्ता रोको सुरू असल्या कारणाने लवकरात लवकर समांतर रस्ता करण्यात यावा या मागणीसाठी संपूर्ण जळगावकर नागरिक हे रस्त्यावर उतरले आहे.
जी
दोन दिवसापूर्वी महिलांचा या ठिकाणी बळी गेला होता, त्यानंतर आता या एका वृद्धाचाही बळी या ठिकाणी गेलेला आहे आणि गेल्या दोन तासापासून वाहतुकीचा खोळंबा या ठिकाणी दिसून येत आहे.
जी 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 धन्यवाद जुगल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.